एकावन्न.
सातशे चाळीस, साठ, आठशे मांडा.
एकावन्न, साठ, पासष्ट, आठशे रुपये, दहा रुपये मांडा,
द्या.
अरे एक नंबर आहे.
सत्तर रुपये मांडा.
पंधरा रुपये झाला.
लेट झालो का मी?
बोला शेतकरी,
सातशे. तुम्हाला नाजूक आवडे.
उत्तम गडी मांडा.
हा आठशे नाजूक आवडे.
बोला आठशे रुपये, नऊशे,
नऊशे,
हजार.
एक हजार रुपये, अकराशे, बाराशे, पन्नास, तेराशे वीस, एकावन्न, तेराशे एकावन्न.
अकराशे, बाराशे, बारा पॉईंट पन्नास, तेराशे वीस, एकावन्न.
ऋषी लोणकर मांडा.
बारा बारा पळवायचं त्याला, जास्त नाही पळवायचं.
पप्पू पावळे.
मांडा नऊशे रुपये मांडा, नऊशे.
नऊशे रुपये,
बोला, माल लय भारी, पीक बीक नाही.
एक हजार रुपये, वीस,
एक हजार वीस. बोला,
एक हजार वीस, अकराशे रुपये.
देऊन टाका नाजुका.
नाजुका मांडा.
चला
पुढे शेतकरी, शेतकरी नऊ.
चला, कोटवडे मांडा, कोटवडे.
बोला कोटवडे.
बघा इथं भेटे, बघा हे माल. बोला, चालतंय. बोला,
बोला पाचशे, बोला पाचशे, सव्वा पाचशे, सहाशे, सातशे,
सहाशे, सातशे. बोला, सातशे.
सातशे.
चालतंय का बायांनो? नऊशे रुपये मांडा वक्कल डायरेक्ट पोटवडे पोखरकर. चला, हा सगळे एकत्र चाललं ते. चला, हा, बोला
शेतकरी नऊ.
कोण आहे मालक?
शेतकरी.
बोला
बोला. पोटवडे कोणाची कोथंबीर आहे सांगितलं नाव. हा चला, चालतंय बायांनो, चालतंय.
बोला
बोला, पाचशे, अकराशे करा जरा.
म्हणा पाचशे, एक हजार झाले तिकडे. अकराशे रुपये, बाराशे, तेराशे वीस, तेराशे वीस, तीस, पन्नास, तेराशे पन्नास,
बाराशे, तेराशे करा. तेराशे वीस, तीस करा. पन्नास. बोला, पन्नास झाले.
पन्नास झाले, साठ, तेराशे साठ.
द्या मांडा.
साहेबराव टोपी मांडा.
चला
या कांदा पाच शेतकरी.
चला, या इकडं.
अ, कोण आहे शेतकरी आहे?
शेतकरी नाव.
नऊ पोटवडे कांदा भात.
आठशे रुपये मान चल.
आठशे. बोला शेठ.
बोला आठशे, आठशे रुपये, नऊशे, दहा,
नऊशे, नऊशे दहा.
एक हजार एक.
एक हजार एक.
द्या ऋषी भाऊ.
अरे बोला पुढे
चला,
शेतकरी नाव.
शेतकरी. अरे बोल दे ना तुम्ही, एक हजार एक मांडा.
बघा ना, देणार आहे. कोण बोलणार आहे? घ्यायचंय का?
शेतकरी कोण आहे?
दम काढा ना जरा एवढं.
चल ठीक आहे. नाही नाही घेत होते ते.
कोटवडे.
चला,
पाच रुपये.
बोला सातशे रुपये,
सातशे रुपये मांडा, सातशे रुपये.
आठशे.
आठशे रुपये, आठशे, अकरा,
बोला, अकरा, नऊशे,
बारा.
नऊशे पन्नास, एक हजार,
एक हजार.
अकराशे वीस.
अकराशे, बाराशे, बाराशे.
बाराशे. टाका.
द्या ऋषी भाऊ.
ऋषी लोणकर मांडा.
कोटवडे मांडे ऋषीला चाललं बाराशे भाऊ.
पुढे शेतकरी नाव. मारुती सुक्रे.
सुकरे बोला, सुकरे, सुकरे शेतकरी.
बोला
सुक्रे.
पाचशे, पाचशे, आठशे रुपये बोला.
पाचशे.
आठशे रुपये, अकरा,
अकरा.
नऊशे,
नऊशे, पाच, दहा, वीस,
पाच. वीस.
अकराशे रुपये मांडा, अकराशे,
अकराशे रुपये, अकरा,
अकरा.
बाराशे मांडा,
बाराशे, दहा, बारा,
दहा करा.
तेराशे.
तेराशे,
बोला,
तेराशे, तेराशे रुपये मांडा.
मांडाई. चला, पोकर कर मांडरे तेराशे भाव.
बोला पुढचे शेतकरी कोण आहे?
बोला, कानूरकर मांडा डायरेक्ट वकल
ए पाचशे आठशे पाचशे
ए माळा आठशे रुपये,
नऊशे,
हजार
नऊशे, एक हजार रुपये,
ए माळा हजार,
अकराशे,
अकराशे, बाराशे,
बाराशे,
बाराशे पन्नास.
पंधरा, तेराशे, तेराशे रुपये,
चला तेराशे झालं, चला
तेराशे दहा करा हो, दहा करा.
दहा रुपये,
तेराशे
तेराशे दहा, तेराशे वीस,
वीस रुपये, तीस रुपये, तेराशे तीस,
तीस.
मान तुषार
घ्या मांडा तुषार.
तेराशे तीस. मांडा तुषार शेवकर.
चला
पुढे शेतकरी कोण आहे?
शेतकरी कोण आहे?
शेतकरी कोण आहे?
शेतकरी नाव सांगा ना हो.
शेतकरी कुठे गायब झाले?
हा कानूरकर बोला.
रोहिदास कानूरकर.
सहाशे रुपये,
बोला. सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे, आठशे रुपये, नऊशे,
आठशे, आठशे दहा, नऊशे आले बघा.
नऊशे दहा रुपये, नऊशे दहा.
मांडा मांडा.
बोला पुन्हा शेतकरी कोण आहे?
बोला कांदा पातवाला शेतकरी कोण?
कांदा पात शेतकरी. मान एकशे एक. मांजरे ओय मांजरे मलगे
मांजरे का? बोला.
नाही गाडी एका जाणलेला. किती? पाचशे,
पाचशे रुपये, सातशे रुपये, एक हजार रुपये,
सातशे, अकराशे,
अकरा अकरा,
अकराशे अकरा, बाराशे बारा,
बारा बारा मान. अरे तेराशे मांड भाऊ,
तेरा तेरा,
तेराशे, पंधराशे पंधरा,
चौदाशे, पंधराशे, सोळाशे मांड,
पंधरा पंधरा.
सोळाशे रुपये, सोळाशे रुपये,
सोळाशे,
कोण आहे?
सोळा,
सोळा,
सोळा सोळा.
सोळाशे, साडे सोळा, सोळा, तीस, एकावन्न, सोळाशे एकावन्न.
सोळा, सोळा तीस.
मान पोखरकर. ऋषिकर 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 ऋषिकर.
लोणकर. सोळाशे एकावन्न. बोला शेतकरी कोण आहे?
चला पुढे शेतकरी पोखर का घाबरतोय का?
अ शेतकरी कोण आहे? शेतकरी शेतकरी नाव सांगा ना शेतकरी पाटापाटा.
का तर तुला
आणि एवढं वरडायला लागत येईल. काय कोण काय कोण?
शेतकऱ्याला कळत नाही का तवा?
हे मान आठशे ना तुला एवढं.
शरद लांडे, शरद लांडे मांडा.
हजार मांडा, हजार,
हा अकरा अकरा कर ना तुम्हाला.
अकराशे अकरा रुपये, बाराशे रुपये, तेराशे तेरा, तेराशे तेरा, चौदाशे रुपये,
बाराशे, तेराशे झाले, चौदाशे.
चौदाशे.
मांडा पोकर कर,
चौदाशे रुपये मांडा पोकरकर.
पोकर कर पोकर कर.
बोला पुढं शेतकरी कोण आहे?
वाघिरे.
पूर्ण नाव बाळू वाघेरे.
तुम्हाला काय
हे मान पंधराशे.
ओ बाळासाहेब वाघेरे.
मांड बाराशे मांड भाऊ, बाराशे,
बोला बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे वीस,
तेरा वीस,
मान नाजूकाला.
तेराशे वीस रुपये, एक्कावन्न,
तेराशे वीस बोला.
ते ओ तुपे
तेराशे एक्कावन्न.
मांडायचे का? बोला तेराशे अक्कावन्न. चला मांडा, चला
मांडा ऋषी लोणकर. बोला पुन्हा शेतकरी कोण आहे?
शेतकरी नाव शेतकरी
बोला शेतकरी नाव सांगा शेतकरी.
बोला
शेतकरी कोण आहे?
चला
ए माळा हजार,
कचटे कचटे.
एक हजार रुपये,
बाराशे,
माल सुपर आहे, माल सुपर आहे.
बाराशे, अकरा, तेराशे
तेराशे,
चौदाशे मांडा, चौदाशे,
रुपये, चौदाशे,
पंधराशे
पंधराशे,
पंधराशे, सोळाशे,
सोळाशे,
सोळा सोळा,
सोळाशे सोळा, सतराशे
सतराशे,
अठराशे एकावन्न,
एकावन्न, अठराशे
अठराशे,
अठराशे एकावन्न,
एकावन्न,
एकोणीसशे मांडा.
दोन हजार दोन.
एकोणीसशे, दोन हजार रुपये, दहा रुपये,
अरे दोन हजार दहा मांडा,
अरे याला दे.
दोन हजार दहा.
दहा, दोन हजार दहा मांडा.
पोखरकर, मांडा पोखरकर.
चला ठीक आहे,
करायचं दोन हजार.
बोला शेतकरी.
जाऊ दे, चला.
हो सरपंच थांबा. लय मा जरा गिरायक येऊ द्या.
मारते येऊ दे की जरा दम काढ की.
बोला शेतकरी नो चौकस करा.
गिऱ्हाईक कोण आहे?
हजार रुपये.
ए हजार
बोला एक हजार, बाराशे,
बाराशे.
बारा
तेराशे म्हणा,
तेराशे, चौदाशे,
पंधरा पंधरा
पंधराशे करा.
पंधरा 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 पंधराशे पंधरा.
म्हणा संतोषजी.
बोलणार आहे का?
नाही.
मांडा चंद्रशेखर.
हो, काय मांडायचे?
पंधराशे.
पंधरा पंधरा.
ए, या पुढे चला.
ए, ए.
बोला आठशे, नऊशे, एक हजार, अकराशे, बाराशे.
काय शापू आहे का?
तुम्हाला काय करायचे? बाराशे. बोला पंधराशे रुपये.
पंधराशे
आले आले भाऊ, पंधराशे झाले बघा, दोनशे गड्डी असेल.
हो, पॅकिंग वाला सांगा किती आहे गाडी? अठरा अठरा घ्या.
बोला अठरा अठरा, अठराशे अठरा.
गाडी बघ खाली करून राहू दे.
बघा बघा बिनधास्त, काय अडचण नाही.
यांचे गेलेले आहे, या तुम्ही घ्या.
अठराशे अठरा. बोलणार आहे का?
म्हणा संतोषजी.
संतोषजी.
बोला कांदेवाला शेतकरी.
पाचशे पाचशे
पाचशे, सहाशे, एक हजार, अकराशे, बाराशे, तेराशे, तेराशे, हा पंधरा पंधरा आले, पंधरा पंधरा आले आले पंधराशे पंधरा.
आणि एक हजार एक अकरा अकरा हा पंधरा पंधरा करा. पंधरा पंधरा झाले संतोषजी. टाका संतोषजी, संतोषजी टाका टाका.
बोलणार आहे का? संतोषजी पंधराशे पंधरा.
कांदा पातेला घाबरत नाही तुम्ही.
चला ही पुढची बघा.
मी आज पुढे बघा शेतकरी कोण आहे?
बोला पाचशे, सहाशे, सातशे, आठशे.
कोण आहे शेतकरी?
पाचशे ना काय पुढे?
शेतकरी आहे का आठशेला? काय करायचं? ए, एवढे मांडरे कोण रामला आठशे रुपये.
आठशे नाही.
बापरे.
अरे शेतकरी कोण आहे याचा?
चला पालक बघा, पालक फाईट माल पालक गपरे दे मानल्यावर
शेतकरी पालकचे शेतकरी.
आरगडे आला टाका.
बघा पालक चांगला आहे बरा. बोला काय मांडायचं? बोला पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, हजार, एक हजार.
हजार
माल लय भारी बरा. एक हजार, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे. पवळे बघा अजून एकदा गड्डी. अकराशे रुपये. फटक्याने बोलाय नाही सोडल्या, मागून नाही म्हणायचं बा हळू जावात. अकराशे रुपये मांडरे एवढी बाईला. चल
आहे की नाही?
बोला बोला एक हजार, अकराशे, बाराशे,
शेजारी तरी नाव सांगत नाही शेतकरी.
पन्नास,
बाराशे पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, तेराशे रुपये, तेराशे अकरा, वीस, तीस, चाळीस, एक्कावन्न, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, ऐंशी, ऐंशी.
ऐंशी, वीस, पन्नास, ऐंशी.
बोलणार का? तेराशे ऐंशी. गावडे पाटील. गावडे पाटील.
कोण आहे पालक शेतकरी?
पालक शेतकरी नाव.
बघा बोला पाचशे, सहाशे, सातशे, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे, आठशे, नऊशे रुपये, नऊशे रुपये.
आठशे ठेवा ठेवा.
तो नाही इकडे नऊशे, नऊशे रुपये, नऊशे, नऊशे. बोलणार आहे का? माझ्या एवढे नऊशे रे नाजू का?
बोला हे शेतकरी.
हे कांदा बघ.
फडके काय बोलले फडके?
फडके फडके
पाचशे रुपये मांडा, पाचशे रुपये.
बोला पाचशे, सहाशे, सातशे, आठशे,
जयवंत फडके.
सकाळी पाचशे तीनशे भेटतो.
आठशे.
नको का तुम्हाला? मांडरी आपलं नाव मांडी आठशे एवढी.
बोला, शेतकरी कोण आहे?
बोला
हा हा
पोटवडे.
आठशे नऊशे
पोटवडे पोटवडे पोटवडे.
पूर्ण नाव
बोलत राहा इथं, बोलत राहा पटापटा. आठशे नऊशे एक हजार एक हजार दहा वीस तीस पन्नास साठ सत्तर अकराशे अकराशे पन्नास दहा अकराशे साठ सत्तर ऐंशी नव्वद बाराशे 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 गावडे पाटील बाराशे मांडरे एवढी.
दहा करा दहा करा अकराशे करा दहा करा
बघा एखादा पार चला.
कोण आहे शेतकरी?
हा आहे बघा बघा गाडी बोला चला काय म्हणायचे बघा बघा.
बोगाडे बोगाडे.
बोला पाचशे सहाशे सातशे सातशे रुपये तुम्हीच सातशे बोलणार आहे का?
व्यापारी कुठे गेले?
सातशे सातशे बोलणार आहे का?
साहेब माल हलका आहे. सातशे दहा करा.
सातशे दहा पंधरा वीस तीस तीस चाळीस बोलणार आहे का? एवढे मांडरे याला शेटला मांडरे सातशे चाळीस
अरे मग काय बोल. आठशे चाळीस ना?
काय नाव?
आठशे चाळीस आम्ही तुषार तुषार
कसं जे त्याला आडत कमी द्यायची लगेच.
बोला सातशे आठशे नऊशे एक हजार एक हजार एक हजार वीस
कोण आहे पालक मालक?
ओय तुषार
एक हजार वीस पन्नास एक हजार पन्नास सत्तर एक हजार सत्तर.
मांडा मांडा.
हा इकडे यांचं एक हजार सत्तर अकराशे मांढरे एवढे चल यांना बघा कोथमीर बघा चला.
कोण आहे मालक?
शेतकरी कोण आहे?
कड मांडा कड चला. ओय चंद्रभाऊ कुठे गेला?
हा, काय पाहिजे का?
बघा बघा चला बघा एक हजार
पाहिजे का? काय आलं किती?
ऋषीचे एक हजार आहे बघा.
एक्कावन्न करा.
एक हजार एक्कावन्न
अहो, मार्केट पडेल साठ करा.
साठ सत्तर ऐंशी अकराशे अकरा अकरा
अकरा अकरा करा.
एक्कावन्न.
अकराशे एक्कावन्न अकराशे एक्कावन्न साठ
गाडीला भर कमी का? बरं ते करा.
सत्तर.
सत्तर ऐंशी ऐंशी
आ, टाका तेवढं झाला चला.
बाराशे मांडा.
बाराशे रुपये बाराशे अकरा पंचवीस तीस एक्कावन्न साठ
पंचवीस. एक्कावन्न. सत्तर.
मनापुऱ्यात तेराशे चला चला.
सत्तर तेराशे रुपये तेराशे अकरा पंचवीस तीस तेराशे तीस मांडर एवढी गिरणी.
तेराशे मांडा. पंचवीस.
हा टेमगिरे मांडा चला. बोला बारा तेरा चौदा पंधरा पंधराशे सोळाशे रुपये सतराशे रुपये सतराशे अकरा सतराशे वीस तीस एक्कावन्न अठराशे रुपये एकोणीसशे रुपये एकोणीसशे रुपये एकोणीसशे पन्नास दोन हजार दोन हजार वीस तीस एक्कावन्न दोन हजार एक्कावन्न.
अकराशे मांडा. एक्कावन्न. दोन हजार रुपये करा. एक्कावन्न करा.
येवले मांडरे एवढे येवले इकडे इकडे एक लाईन आली इकडे लाईन आली चला चला शेवटची लाईन बघा आता.
कोण आहे मालक? हो, आवडे इकडे या. कोटवडे.
बोला बोला पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, एक हजार, एक हजार एक, बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, पंधराशे, दहा, वीस, तीस, पन्नास, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये.
टाक गावडे पाचशे. ओ माना एक हजार एक. अरे अरे पिवळा आहे का? सोळा सोळा. अहो सोळा सोळा झालं गावडे.
हा झालं सोळाशे सोळा, सोळाशे सोळा.
माना गावडे चला.
बोलणार आहे का गावडे पाटील?
आता पडू द्या का गावड्याला.
चला मागा कोथमीर बघा येवली
अ, पाचशे आहे का गावडे पाटील?
बोला पुन्हा शेतकरी.
चला, सगळ्यात भारी टॉप मधली कोथमीर
कोटवडे.
हा कोणते सेंद्रिय का?
बघा. हा सेंद्रिय सेंद्रिय.
सेंद्रिय का? अगा, गा, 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 गा. मला एकशे एक.
हजार. बोला, एक हजार, अकराशे,
अहो, सोळा सोळा.
सोळा सोळा, सोळाशे सोळा, सोळाशे सोळा, सोळाशे सोळा.
हा सेंद्रिय खत टाक. अरे हलवीत बस.
मांडा
काय तुला सोळा टाकला आणि पन्नास पंचवीस टाकला टाका.
बोला शेतकरी.
बघा, चला खैरे टाका खैरे.
तुला आहे ना प- दोन हजार स्पीड गोटे काय मी सोळा टाकला.
बर बर
कोटवडे तुम्ही मला सांगितलं सेंद्रिय खत टाकले.
बोला बोला पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे रुपये, नऊशे, हा, बघा, नऊशे रुपये, नऊशे.
सोळा किती सेंद्रिय खत आहे का? का, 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 का. कुठे गेली बाई? ये जवळ ये.
पोळे पाटील नऊशे रुपये,
आपण बोल.
नऊशे एक्कावन्न.
बरं माना बाबा येवले चला.
मांडा एवढं बाबू घ्या. माई काय बोला नाही काय.
बाई बोलेन पसंत झाल्या.
ए, बघा हे बारके कोंडा भाऊ चल.
बरं एक शब्द कुठं बाईला?
बोला एकशे एक, दोनशे, तीनशे,
अरे बरं माना बरं नाव लावा बाई.
पाचशे रुपये, पाचशे दहा, पाचशे एक्कावन्न, पाचशे एक्कावन्न.
आता बाबू नाही सोडी तुला मी. बाबू शेजारची माना बाबू येवले.
बाबूला आता शेजारी बाबूला आहे म्हणजे. चला पुढे कांड्याले बघा, चला कांदा पात कांदा पात.
मग काय द्यायचं दोन तीन निस्त्या. काय ते पसंत नाही ते नाही चांगले आहे का?
ए, घ्या पटापटा चला, बेटा आले.
मलाच पसंत नाही.
काय म्हणतोस?
ए, टाकले सत्तावीसशे कुठे गेला? एक आहे का?
एक खाली घ्या, एक खाली घ्या, एक खाली घ्या,
आज माल माल कमी होता का रे?
खाली उभं रे.
एक खाली घ्या, एक खाली घ्या. घ्या ना, एक तर खाली घ्या पहिला.
ओ एकशे एकावन्न.
एक खाली घ्या, एक खाली घ्या. तुमचं राग तुम्ही काय बोला नाही आजच्याला गारडले पार. पुण्याला जाऊन पैसे झाले तरी गारडले.
आताच आलाय.
काय आता आले. ए, एकदा एकदा सोडा चला, एक घ्या चला.
ते कुठं चालवलंय आतमध्ये थोडा
किती सगळे गटली. ए, या इकडे चला चंदू भाऊ. बघा बघा बोला तीनशे, चारशे,
तीनशे रुपये मांडा, तीनशे रुपये.
अहो तुम्ही मार्केट पाच सातशे मांडा दुकानात चारशे.
पाचशे, सहाशे, सातशे रुपये. अहो सातशे गेले आणि तुम्ही चारशे.
सातशे मान सातशे अकरा.
एक हजार झाली.
एक कोणाचे?
कोण आहे?
एक हजार, एक हजार.
सगळे आहे का? फाईट फाईट आहे का?
सगळे घेणार का? अरे मग काय सगळे घेणार का?
ए सगळ्यांना
सगळे. बोला एक हजार, एक हजार अकरा.
एक हजार अकरा कर शुभ. मला शुभ काय नाही त्याला म्हणा.
तो नाही म्हणतोय शेठ.
कॅमेरा
कोण आहे? नाही म्हणतोय सांगा मला.
बरं मांडा चला चंदू शेठ एक हजार अकरा.
म्हणा एक हजार अकरा.
पालक आहे का?
पार्टनर कुठं पार्टनर तू? तिच्यामध्ये घे दाखवू तिकडे.
एवढं चारशे रुपये दिवा लावायचा.
तुम्हीच बोला त्यांना.
आम्ही बोलतो म्हणजे काय? अरे बाई बोल. आम्ही बोलतो. काय करा.
चाकण मार्केटला भेटत आहे. चाकण कृषी उत्पन्न बाजार चाकण.
हा एक हजार रुपये येऊ दे, गिरायक येऊ दे पहिले. गडबड नाही नाही हे पंक्तींमध्ये तर बीट बंद करायला लागेल. काय चांगली चांगली येऊ द्या.
अरे ए.
हा ठेवू एक हजार. चल आता.
बोला हजार रुपये.
मान राहुलजी.
हा मान चल.
अरे अरे,
एक हजार रुपये.
मान एकावन्न अकराशे.
एक हजार एक्कावन्न.
मान अकरा अकरा.
अकराशे अकरा रुपये. अकराशे एक्कावन्न. अकराशे एक्कावन्न. अकराशे एक्कावन्न रुपये.
भाऊ बोलला
अकराशे साठ रुपये. अकराशे सत्तर.
मान पुरे एवढं चल.
बाराशे रुपये. बाराशे एकवीस.
ते बोला.
साडेबाराशे. बाराशे एक्कावन्न. बाराशे सत्तर. तेराशे का? तेराशे रुपये. तेरा. बाराशे दहा रुपये. बाराशे वीस. बाराशे वीस रुपये.
बोला कांदा भात बोला.
काय चॅनलचं नाव काय?
मार्केट वाला महादू, मार्केट वाला महादू.
बंटी कुट्टी बाजार पाचशे.
प्रमुख.
एक हजार एक करती.
एक हजार रुपये.
राहू दे,
बोला हजार रुपये.
राहू दे, चल. कांदा पात
हजार रुपये.
जाऊ दे चल.
घाबरू नको. किती भेटी? काय तेवढी
चल राहू दे.
असं एवढी काय
शंभर एक.
वीस करा झाला, वीस करा झाला, एक हजार वीस करा.
एक हजार वीस रुपये.
ए, अरे इकडे वीस झाली, कुठे गेला?
मग बा तेवढंच करायचं होतं, तेवढंच करायचं होतं.
नाही, बस बरोबर.
आवाज देऊन निघायचं होतं. गेली गेली.
दुसऱ्याला दिली का?
तुझ्या मनातला खेळ झाला पक्का.
चला बोला पटापट.
दुश्मन ठार.
चल. मांडा सातशे एक, आठशे, नऊशे एक,
मला सातशे रुपये. आठशे रुपये. नऊशे रुपये. हजार रुपये.
अकराशे एक.
अकराशे रुपये. अकराशे रुपये.
सांगा.
अकराशे दहा रुपये.
वीस करा.
वीस रुपये. एक्कावन्न रुपये. साठ रुपये.
बाराशे करा ना.
बाराशे रुपये.
तेराशे करा.
तेराशे रुपये.
हॅलो.
तेराशे रुपये. तेराशे रुपये.
राहू द्या
बोला कोणा तेराशे. बोला दे रे तेराशे रुपये.
राहू द्या.
तेराशे नाजूका.
तुला काय बाजार होते? फॉर्म भरला ना जे
चला बोला कांदा भात.
दादा.
ए बडा बडा.
आठशे.
या पुढं पुढं पडा पडा चला.
किती? अकराशे.
अकराशे रुपये.
अरे बारा तेरा चौदा मान सोळा सोळा मान सतरा सतरा.
बारा तेरा सोळा रुपये. सतराशे रुपये. सतरा रुपये. सतराशे वीस रुपये. एक्कावन्न रुपये.
उचला अठरा अठरा करा, अठरा अठरा करा.
सतराशे एक्कावन्न. अठराशे अठरा.
मला शेवकरी
अठराशे अठराशे वीस.
एक्कावन्न.
एक्कावन्न रुपये. अठराशे एक्कावन्न साठ रुपये.
एकोणीसशे रुपये.
एकोणीस एकोणीस करा.
मी बोललो
एकोणीसशे एकोणीस रुपये.
बरं दत्ताला करा, दत्ताला करा.
एकोणीसशे एकोणीस दोन हजार रुपये.
अरे
दोन हजार एक.
दोन हजार रुपये.
थांबत नाही शेठ. अकरा करा, काय जात नाही,
दोन हजार रुपये. दोन हजार अकरा रुपये.
काय जात नाही.
दोन हजार अकरा रुपये.
म्हणा शेवकरी
तुषार शेवकरी.
जात नाही काय. केदारीला तयार केलं का तुम्ही?
संपलं का? काय राहिलंय?
जावेद नाही त्या तो.
ए, शिकडे.
हो, चला. काय आणलं होतं? कुठे? इकडची. काय झालं? हे बीट नाही करायचं का? चाकण चाकण कृषी उत्पन्न बाजार समिती, खेड उपबाजार चाकण. चाकण मार्केट संध्याकाळचं चालू झाले सध्या. पालेभाज्यांना फक्त, तरकारीला नाही. या याचं का नाही बीट घेतलं? दिलेलं आहे का तसंच? संपलं. हम्म, आज याला टाइम आला मार्केटला. हे असे संध्याकाळची बीट होतात. माल सगळे गेलेले आहेत, संपलेत, बिटा उरकलेले आहेत सगळे.
ते भरून घे थोडी, चल जाऊन दे गाडी, चल.
दोन दुश्मन जा ठेवत नाही माग काही.
तर असा आपला आजचा चाकणच्या मार्केटचा व्हिडिओ होता. लाईव्हसाठी आपण आलो होतो, पण जरा लेट झालं की गाळ्यावरचं वकलं हुकली आपली, बाकीचे होते. आज जरा माल कमी होता, आवक कमी होती, बीट लवकर उरकलं, नाहीतर अजून बराच वेळ चालला असतं. तर मार्केटचे तरकारी मालाचे, पालेभाज्यांचे क्वालिटी चांगली आहे. मोटो मोटो एज फोर्टी आहे हा. एवढी क्वा मला पण एवढी क्वालिटी आवडत नाही, पण आता मला माहीत नाही कशी दिसते चालू लाईव्हमध्ये. Moto Edge forty. तर मार्केटचे असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामवर पण आपलं पेज आहे मार्केट वाला महादू नावाने, त्याला पण फॉलो करा, कमेंट करा, लाईक करा, जेणेकरून व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील, तुमच्या ओळखीच्या शेतकऱ्यांपर्यंत, व्यापाऱ्यांपर्यंत पोहोचतील.